आज या ठिकाणी मेहरुण स्मशानभूमी स्वच्छता अभियान होमगार्ड संघटनेमार्फत राबवण्यात आले. या उपक्रमाला आमचे जे सहकारी आहे, विशेष असा उल्लेख करण्यासाठी की आमचे सहकारी रवींद्र ठाकूर, अळू सपकाळे आणि इतर जे काही अधिकारी आहेत त्यांनी आम्हाला खूप मदत केली. त्यांचे या ठिकाणी यापुढे अशीच मदत मला लाभत राहो. मी फक्त एक संकल्पना मांडली होती आणि ती संकल्पना सुरुवातीला ज्या वेळेला मांडली त्यावेळेला आम्ही ठाकूर साहेबांनी ज्या वेळी चर्चा केली त्यावेळेला त्यांना थोडं विचित्र वाटलं की बुवा होमगार्ड संघटनेमार्फत आणि युनिफॉर्मवर ते पण स्मशानभूमीमध्ये जायचं आणि ते स्वच्छता करायची, हा थोडा वेगळा विचित्र उपक्रम वाटला होता. पण त्यांना ज्या वेळेला आम्ही समजून सांगितलं की या उपक्रमामुळे आपल्याला काय प्रसिद्धी मिळू शकते, होमगार्ड संघटनेला म्हणजे होमगार्ड संघटनेची जी काही लोकांमध्ये जाण्याची प्रतिमा आहे ती काय लोकप्रिय होऊ शकते, या दृष्टीने त्यांना ज्या वेळेला समजून सांगितलं त्यावेळेला त्यांनी ही प्रक्रिया उचलून धरली आणि या उपक्रमाला पूर्णपणे सहकार्य केलेलं आहे. या परिसरामध्ये जी स्वच्छता राबवण्यात आली त्यामुळे या ठिकाणी येणारे जे काही वन्यजीव प्राणी म्हणजे साप वगैरे जे होते त्यांचं वास्तव्य या ठिकाणी कमी राहील आणि लोकांना जो काही एक धोका होता किंवा सर्पदंश वगैरे असा धोका या ठिकाणी कमी होईल.
या ठिकाणी मेहरुण स्मशानभूमी या ठिकाणी स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. माननीय जिल्हा समादेशक व समादेशक अधिकारी होमगार्ड जळगाव यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी आम्ही सर्व जळगाव पथकातील पुरुष व महिला होमगार्ड यांच्या कडून या स्मशानभूमीच्या परिसराची साफसफाई या ठिकाणी आज आम्ही करून घेतली आणि गेल्या पंधरा दिवसापासून आम्ही स्मशानभूमी साफसफाई करण्याची मोहीम आमचे प्रेरणास्थान सुनील पाटील साहेब यांच्या प्रेरणेतून आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हा कार्यक्रम राबवत आहे. आज सकाळी साडेसहा वाजता या ठिकाणी येऊन आम्ही स्मशानभूमीच्या या जागेवरती परिसरामध्ये आम्ही आज साफसफाई केली आणि या ठिकाणी आम्हाला महापालिकेचे आरोग्य कर्मचारी, त्याचप्रमाणे नगरसेवक यांचंसुद्धा आम्हाला सहकार्य लाभलं आणि आमच्या होमगार्ड्सच्या माध्यमातून एक अल्पोपहाराचा थोडासा कार्यक्रमसुद्धा या ठिकाणी आमच्या होमगार्ड्स बांधवांनी दिला आणि या ठिकाणी अशा पद्धतीचा आम्ही हा कार्यक्रम जवळजवळ या साफसफाईमध्ये आम्ही दोन ते तीन ट्रॅक्टर असा हा कचरा स जमा करून या ठिकून ठिकाणाहून महापालिकेचे ट्रॅक्टर हे इथून घेऊन गेलेले आहेत आणि बाकीचा कचरा हा आम्ही एका ठिकाणी जमा करून ठेवलेला आहे, ते परत या ठिकाणून ते उचलून घेऊन जाणार आहे. अशा पद्धतीचा आम्ही एक आगळावेगळा हा उपक्रम आम्ही या ठिकाणी राबवला. पुढे भविष्यात सुद्धा आम्ही असेच उपक्रम स्मशानभूमी साफसफाईचे उपक्रम आम्ही राबवणार आहे आणि या माध्यमातून कुठेतरी आम्हाला होमगार्ड संघटनेतून संघटनेच्या माध्यमातून कुठेतरी समाजसेवा व समाजाची काहीतरी सेवा करायला आम्हाला मिळते, हे एक आम्हाला त्याच्यामध्ये आनंद मिळतोय.
त्याचप्रमाणे जिल्ह्यातील जे इतर पथक आहेत, जसे की जळगाव श जिल्ह्यामध्ये सतरा होमगार्ड पथक आहे. प्रत्येक पथकाच्या ठिकाणी जर असा उपक्रम राबवला तर हा उपक्रम महाराष्ट्रामध्ये कुठेतरी एक अ, आगळा वेगळा असा हा उपक्रम अ, दिसेल आणि जनतेला सुद्धा या माध्यमातून होमगार्ड संघटनेविषयी अ, एक आपुलकी निर्माण होईल आणि शासनाला सुद्धा त्याचे कुठेतरी अ, अ, माहिती मिळेल की बुवा हे लोक अशा प्रकारचा उपक्रम राबवत आहे. अशा जर अ, प्रत्येक तालुक्यावरती प्रत्येक अ, पथकाने जर केलं तर बरं होईल. आणि माझ्या पूर्ण जिल्ह्यातील पथकांना आव्हान आहे की आपण सुद्धा आपल्या पथकाच्या ठिकाणी असा उपक्रम राबवला तर बरं होईल आणि एक आपलं संघटनेचं नाव कुठेतरी अ, याच्यावरती जाईल आणि जनतेच्या समोर आपण एक एक आदर्श.